जिल्हा परिषद मुलींची शाळेत संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळा. जिल्हा परिषद मुलींची शाळा, वेळापूर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळ्याचे आयोजन श्री युनुस तांबुळी, मुख्याध्यापक श्री नितीन चव्हाण sir, Shri Pange sir, Shri Tupe sir, Shri Ghogre sir, so Kiran Ghadge madam, Jain madam, so Ingole madam यांच्या हस्ते पालखीच्या दिंडीचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी मुली वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून आल्या, आपल्या दिंडीमध्ये सहभागी झाल्या. यावेळी शिक्षकांनी बालचुंबकल्यामध्ये आध्यात्मिकतेबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्याची रुजवण होण्यासाठी प्रयत्न केले. वारीच्या निमित्ताने त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी विठ्ठल वेशभूषा परिधान करून झेंड्यासह टाळ मृदुंगाच्या गजरात आणि वारीत सहभागी झाले. लहान मुलींनी पालखी उचलून दिंडी शहरातून काढण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर तुकारामाचा जयघोष करण्यात आला. या घोषणाचा शाळेतील परिसर भक्तिमय झाला. या सोहळ्याचे प्रहार न्यूजचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब बनसोडे यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी बाळासू बनसोडे.